माननीय पालकमंत्री महोदय स्वतः राईड घेत आहेत, निश्चितच घेत आहेत आणि निश्चितच पोलीस दलाला या भविष्यात देखील चांगल्या प्रकारे वाहनं मिळतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
साहेब साहेब मुश्रीफ साहेब, चला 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 चला.
माननीय पालकमंत्री महोदय स्वतः राईड घेत आहेत, निश्चितच पोलीस दलाला माननीय खासदार साहेबांच्या पाठीमागे बसून राईड घेत आहेत आणि निश्चितच पोलीस दलाला या भविष्यात देखील चांगल्या प्रकारे वाहनं मिळतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
साहेब हळू एकदम फिरवा साहेब, साहेब साहेब फिरवा, साहेब फिरवा.
अरे.
खासदार साहेबांची सुरुवातच त्यांच्या लहानपणी लाल बुलेट वरून केलेली होती त्यांनी, मला चांगलं आठवतंय.
अजून आहे बुलेट.
मान्यवरांना मी विनंती करतो की आपण
शशी सर मागे या.
कुठल्यासारखा बाजूला अंगावर जायला.
Shashi sir, Shashi sir.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.